लिंगायत माळी समाज कोल्हापूर जिल्हा पुरस्कार वितरण व गुणवंत विद्यार्थी सत्कार समारंभ. लिंगायत माळी समाज कोल्हापूर जिल्हा संघटनेच्या वतीने सोमवार दिनांक नऊ जून रोजी सकाळी अकरा वाजता दसरा चौक येथील राजर्षी शाहू स्मारक भवन येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कोल्हापूर दक्षिणचे आमदार श्री अमल महाडिक तसेच सी I D विभाग जिल्हा अधीक्षक महिला अधिकारी मनीषा दुबुले यांच्या हस्ते हुपरीचे श्री राजेंद्र बापूसाहेब माळी यांना महात्मा फुले समाजरत्न पुरस्कार देण्यात आला. इंदुमती माळी यांना सावित्रीबाई फुले आदर्श माता पुरस्कार तसेच कसबा सांगाव येथील बाळासाहेब माळी व त्यांच्या कुटुंबियांना संत बसवेश्वर महाराज आदर्श कुटुंब पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमामध्ये समाजाच्या वतीने जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींना सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. जवळपास चारशे विद्यार्थ्यांना स्कूल बॅग्स, वह्या, सायकल्स इत्यादी शालेय साहित्यांचे वाटप करण्यात आले. गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत देण्यात आली. तसेच याप्रसंगी सामाजिक योगदानाबद्दल घनश्याम ज्ञान ज्ञानदेव माळी, विजय माळी, सुरेश जांभोरे, अशोक माळी, गजानन माळी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी रावसाहेब माळी शैक्षणिक फंडासाठी श्री बाळासाहेब माळी यांनी पंचवीस हजार, इंदुमती माळी यांनी एकवीस हजार व राजेंद्र माळी यांनी संघटनेला एकाहत्तर हजारची देणगी जाहीर केली. या प्रसंगी बोलताना पोलीस अधिकारी मनीषा दुबोले यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये ध्येय निश्चित करा व नवीन तंत्रज्ञान आत्मसात करा असा सल्ला दिला व आमदार अमल महाडिक साहेब यांनी लिंगायत माळी भवन यासाठी सर्वतोपरी आर्थिक मदत करू अशी ग्वाही दिली. कोल्हापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सचिन चव्हाण यांनी याप्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष गुरुबाळ माळी यांनी केले, तर उपाध्यक्ष अनिल माळी यांनी उपस्थितांचे स्वागत केले. प्रास्ताविकमध्ये बोलताना संघटनेचे अध्यक्ष श्री गुरुबाळ माळी यांनी समाजातील प्रत्येकाने सामाजिक कार्यामध्ये योगदान द्यावे तसेच शैक्षणिक फंडासाठी मदत करावी असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक संतोष माळी सर यांनी केले. कार्यक्रमाचे संयोजन किशोर माळी, बाळासो माळी, तानाजी माळी, राजाराम माळी, अशोकराव माळी, काशीनाथ माळी, महिला संघटनेच्या सचिव श्रुती कुलगुडे, भारती माळी यांनी केले. तसेच वंदना माळी यांनी आभार मानले. याप्रसंगी उद्योजक प्रभाकर कुलगुडे, संघटनेचे मार्गदर्शक अण्णासाहेब माळी, संतोष माळी, वंदना माळी, वैशाली माळी, विद्या माळी, कोल्हापूर जिल्ह्यातून आलेले समाजातील महिला, नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kumbhshilp news साठी श्री सुनील कुंभार, रेंदाळ, हुपरी.